पतीच्या आत्महत्येच्या दुःखातून हताश झालेल्या पत्नीने अवघ्या 4 वर्षांच्या मुलीसह विहिरीत उडी मारून आत्महत्या केल्याची हृदयद्रावक घटना माढा तालुक्यातील घाटणे येथे घडली. या घटनेमुळे संपूर्ण गावावर शोककळा पसरली आहे. हरिभाऊ जानू लोंढे यांनी गळफास घेऊन आत्महत्या केली होती. त्यांच्या पश्चात पत्नी आणि 6 मुली असा परिवार होता. पतीच्या अचानक निधनामुळे निराश झालेल्या पत्नी जनाबाई हरिभाऊ लोंढे यांनी लहान मुलगी साजरी हिला सोबत घेऊन घर सोडले. गावकऱ्यांनी आणि नातेवाईकांनी त्यांचा सर्वत्र शोध घेतला, मात्र त्यांचा ठाव ठिकाणा लागला नाही. अखेर रविवारी सकाळी 11 वाजण्याच्या सुमारास गावातील जानुबाई मंदिराजवळील सार्वजनिक विहिरीत एका महिलेचा व मुलीचा मृतदेह तरंगताना काही शाळकरी मुलांना दिसला. त्यांनी ही माहिती तात्काळ ग्रामस्थांना दिली. ग्रामस्थ व नातेवाईक घटनास्थळी पोहोचले आणि त्यांनी मृतदेह ओळखले. पोलिसांच्या मदतीने मायलेकींना विहिरीतून बाहेर काढण्यात आले. त्यानंतर त्यांच्यावर शोकाकुल वातावरणात अंत्यसंस्कार करण्यात आले. या घटनेमुळे संपूर्ण गावात हळहळ व्यक्त होत आहे. पती, पत्नी आणि लहानग्या मुलीच्या एकाच दिवशी झालेल्या आत्महत्येने संपूर्ण कुटुंब उद्ध्वस्त झालं आहे.